ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी. चांगदेव पासष्टीचे समालोचन भाग दुसरा. 1 ते 7 ओव्यात जगदाभासाचे स्वरूप स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव हा जगदाभास का व कसा होतो ते सांगतात. परमात्मा व जग यांची वास्तविक स्थिती ओवी आहेत 8 ते 15. वास्तविक जग काही परमात्म्यापासून भिन्न नाही, ते परमात्मा स्वरूपच आहे. पण तरीही जीवाला परमात्मा स्वरूपाचे आकलन न होता केवळ जगाचंच ज्ञान होतं. हे जे परमात्मा स्वरूपाचं अज्ञान आहे त्यालाच अविद्या असं म्हटलं जातं. त्यामुळे आपणासह जग परमात्मा स्वरूप असूनही जीवाला जग परमात्मा स्वरूपात प्रत्ययास येत नाही. दृश्य जगताहून तो स्वतःला भिन्न समजतो व त्यामुळे द्रष्टा दृश्य दर्शन अशी त्रिपुटी निर्माण होते असं सांगितलं जातं. पण ज्ञानी मनुष्याच्या दृष्टीला जगाच्या रूपानेही परमात्म्याचेच दर्शन होत असतं. तो जगत परमात्मा भिन्न समजत नाही. जग व परमात्मा एकरूप कसे आहेत ते ज्ञानदेवाने सूत वस्त्र, मातीचे भांडे माती, अलंकार सोने, नाना अवयव व देह अशा दृष्टांताने स्पष्ट केलं आहे. ते परमात्मा तत्व द्रष्टादृश्य यांच्या अतीत आहे, केवळ ज्ञानस्वरूप आहे. तेच द्रष्टा व दृश्य या प्रकाराने अनुभवाला येते. वास्तविक द्रष्टा दृश्य दर्शन यांच्यात अभेद आहे. द्रष्टाही परमात्मा आहे व दृश्यही परमात्माच आहे. मग दर्शन तरी परमात्मा भिन्न कसा असू शकेल? शिवापासून पृथ्वीपर्यंत कितीही जरी वेगवेगळे पदार्थ भासत असले तरी ते एकसरी संवित्ती आहे. ती सर्व संवित्तीच म्हणजे ज्ञानच असते. शिवही ज्ञानस्वरूप व नाना पदार्थही ज्ञानस्वरूप. सर्व पदार्थांना त्या शिवतत्वाचाच आधार आहे. जसं भिंत आहे म्हणून चित्र दिसावीत, त्या सर्व चित्रांना भिंतीचा आधार असतो, त्याप्रमाणे दिसणाऱ्या जगताला परमात्मा वस्तूचा आधार असतो. गुळाला गोडी जशी व्यापून असावी तसे परमात्मा तत्व सर्व जगताला व्यापून आहे. विश्वस्फूर्ती स्फुरे स्फूर्तीची हे. परमात्माच विश्वरूपाने स्फुरत असतो. त्याच्याच आधारावर द्रष्टादृश्य दर्शन यांचा संसार चालत असतो. पुढचा भाग आहे द्रष्टादृश्य निर्मितीची प्रक्रिया. ओव्या आहेत 16 ते 29. बहु व्हावे असा क्षोभ निर्माण झाल्यामुळं परमात्माच बहु होतो व आपणच आपल्या सन्मुख होतो. आपणच दृश्य व द्रष्टा होतो. त्यामुळे द्रष्टा दृश्य दर्शन अशी त्रिपुटी निर्माण होते. प्रतिबिंबाच्या अपेक्षेने मुखाला बिंब असं म्हटलं जावं, त्याप्रमाणे दृश्याच्या अपेक्षेने त्याला द्रष्टा असं म्हटलं जातं. अशा प्रकारे तो स्वतःच स्वतःच्या ठिकाणी दृश्य दाखवीत द्रष्टा बनतो व द्रष्टा दृश्य दर्शन अशा त्रिपुटीचा मांड मांडतो.
दोरा गुंडाळून गुंडा केला की त्याला आतील सूत व बाहेरील सूत असा वेगळेपणा दिसत असला तरी एक सूतच आत बाहेर व्यापून असतं. तसेच परमात्मा द्रष्टा दृश्य दर्शन या त्रिपुटीने युक्त भासत असला तरी तो तीनपणा वाचून असतो. तैसे न वचता भेदा संवित्ती गमे त्रिधा हा सिद्धांत ज्ञानदेवांनी सांगितला आहे. दृश्याचा जो उभारा तेची द्रष्टृत्व ये संसारा. दृश्याची उभारणी द्रष्टृत्वाला कारणीभूत होत असते, परंतु द्रष्टा व दृश्य यांच्यात भेद नसल्यामुळं दर्शनच पांगळं होतं. द्रष्टा व दृश्य यांच्यात भेदच नसेल तर दर्शन तरी कशाचे होणार? तिन्हीतील एकाचा जरी अभाव झाला तरी इतर दोघांचाही अभाव होतो. अशी वस्तुस्थिती सांगून ज्ञानदेव चांगदेवांना सांगतात की दृश्य द्रष्टृत्व वेगळे, वस्तू मात्र निहाळे. द्रष्टा दृश्य याहून अलिप्त असणारी आत्मवस्तू तू जाणून घे. पुढे ती परमात्मा वस्तू कशी आहे त्याचे त्यांनी वर्णन केलं आहे. पुढचा भाग आहे परमात्मा वस्तूचं स्वरूप. ओव्या आहेत 29 ते 36. द्रष्टादृश्य भाव त्याच्या ठिकाणी उत्पन्न होत असला तरी परमात्मा त्यापासून अलिप्त असतो असं सांगितल्यावर सर्व जगताला आधारभूत असणारा परमात्मा आहे तरी कसा, त्याचे वर्णन ज्ञानदेवाने पुढे 29व्या ओवीपासून केलं आहे. परमात्मा हा असतची असे असा आहे. नित्य असणे हेच त्याचं स्वरूप आहे. वाद्यात ध्वनी असतोच, ते छेडले की तो ध्वनी आकाराला येतो. किंवा लाकडात अग्नी सुप्त रूपाने असतोच, विशेष भावाला प्राप्त झाल्यामुळं तो दृष्टोत्पत्तीस येतो. त्याप्रमाणे परमात्मा हा असतोच. दृश्यादी विशेष भावामुळे तो वेगळा भासतो. खरं तर ती परमात्मा वस्तू कशी आहे ते वर्णन करून सांगता येत नाही, ती आहे एवढंच सांगता येतं. कोणत्याही गोष्टीचे वर्णन करून सांगण्यास ती गोष्ट दृश्य व्हावी लागते. परमात्मा दृश्य रूपाने समोर येतच नाही तर तो कसा आहे हे कसं सांगता येणार? आता वर्णन करून सांगता येत नाही म्हणून तो नाहीच असं म्हणता येणार नाही. एखादी नवीन गोष्ट प्राप्त झाली म्हणून आनंद झाला, पण तो आनंद म्हणजे काय, तो कसा होता हे वर्णन करून सांगता येत नाही. तो असतो म्हणून तशी भावना निर्माण होते. किंवा डोळ्याने सर्व दृश्य पदार्थ पाहता येतात, पण आपलेच बुबुळ काही पाहता येत नाही. स्वतःला पाहण्याच्या बाबतीत तो डोळा आंधळाच ठरतो, पण डोळा नाहीच असं म्हणता येत नाही, कारण त्या डोळ्याच्या आधारेच आपण इतर वस्तू पाहत असतो. तो डोळा जसा असतची असे असा आहे, तसेच परमात्मा ज्ञानस्वरूप असतची असे असा आहे. त्याच्या आधारेच सर्व व्यवहार चालत असतात. त्याच्या ठाई अज्ञान कालत्रयी असणं शक्य नाही. तो स्वतःच ज्ञानस्वरूप असल्यामुळं त्याच्या ठिकाणी जाणण्याचा व्यवहार होत नाही. म्हणून त्याचं वर्णन करायचं असेल तर मौनच स्वीकारावं लागतं. तो ज्ञानस्वरूप आहे, पाहणे रूप आहे, असून नसणे, नसून असणे, भोग्य पदार्था वाचून आनंद स्वरूप असणे असं त्याचं स्वरूप आहे. पुढे ज्ञानदेवानी ज्ञानदेव चांगदेव यांच्यातही ऐक्य कसं आहे ते सांगितलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.
इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.